हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे तुमच्या फेवरेट जोडीचा. हो, दोघांची मालिका वेगवेगळी असली तरी आपल्या चॅनलवरती शानवीचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार. तोपर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चटकन पटकन सबस्क्राईब करून घ्या. भेटूया व्हिडिओमध्ये.
तू पहाव मी हराव, मन होई का बावर. मी लपाव तू झुराव, होई असं का बर.
घडलं कधी हे समजन काही, ये कसा उंजळणी चांदवा.
मखमली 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 रेशमाचा दुवा, रेशमी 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 बंध जुळला नवा.
सॉरी टू से, माझी एक्झाम चालू होती म्हणून मी वटपौर्णिमेचा व्हिडिओ बनवू शकले नाही, पण नक्की मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील शानवीचे नवनवीन व्हिडिओ सिया चॅनलवरती. Thank you.